आज एरवाळीत शेड्यूल करायला चाललाय. आज काही लय काम केलं नाही, आज फक्त थोडीशी कपडे राहिलेली धुतली. पाऊस यायला लागलाय. सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून झाकून ठेवले. काय वारं सुटले, स्वयंपाक करायचा. अश्विनीचं काय चाललंय म्हटलं बघून या काय भाजी करते ती. वांगच वांगीच दोन तीन दिवस झाले सारखं चाललंय. गावारीची झाडं आहेत ह्या ह्याच्यात. गावारीची शेंग गावली तर तोडायची. ऊस झाड आहे ती गावारीची ते सगळी. काय करते काय माहिती. अगं वारा आता सुटायला लागलंय तर तुम्ही इतकं पॅक.
अगं इतकं पॅक म्हणजे किती दूर थांब नको लावू, किती दूर येते ते तुला काय माहिती.
आणि आता डोळे यायची राहणार आहे का वर मोकळ आहे ती.
तिथून नाही एवढी येत, तिथं नीट आहे.
दरवाजा बसवलोय
बसायला तिथंच.
पण अंधारच करून टाकलाय. दरवाजा बसवलाय म्हणजे
हो.
दरवाजा असं बसवलं.
तिकडला वरचा बाथरूमचा दाखव की.
वरचा कसला बसवलाय मी नाही बघितला.
वरचा नाही
कालच ब बसवाय दरवाजा आलती पण माझं काम चाललेलं आणि आबाळ आलंय.
वरती बघ.
म्हणलं हे ना काय भाजी केली बघून यावं.
एवढ्या लवकर भाजी सहा वाजले की अगं.
सहा वाजले तर आणि लय हे झालं या काय ती वारं सुटले ना आबाळ पण आले म्हणून म्हणलं स्वयंपाक करून घ्या. तू काय केलंय बघा म्हणलं भाजी काय करायची.
हम्म. भाजी बघू आता काहीतरी करू, भाकरी तर करून घेते.
मी पण भाकरी चला भाकरी तवर करून घेते.
सहा वाजले की
सहा वाजल्या तर. हां
पुरी लागल्या इकडं भाकरी थापाय
लाव की त्या दोघींना स्वयंपाक करायला. काय केला मग बिघडतोय वय.
कामाच्या दिव्या.
बोंबलत हिंडायचं आणि हे करायचं आणि काम म्हणलं की नक. शाळेचं बघ आता शाळा भरली या. सगळे म्हणतात पोरं या चिवीला काय वळण आहे का नाही तुमच्या.
ए तिच्यासारखं तर हुशार कोण नाही आमच्या घरात का नाही.
शाळेत जा आता. शाळा भरली काय कोण गेलं वर दरवाजाला का अण्णा?
अण्णा
ही इथला मधल्या खोलीत दरवाजा आहे आणि इकडच्या खोल्यांचं कसं बाथरूमचा बसवलाय.
दमाने जरा किती जिन्यावाल्याचा दमाने.
बाथरूमचा साधा इकडचा इकडं नाही बसवला वाटतं अजून. वर आहे, वरचा पण बसवलाय. असू द्या. तर चला दिवस मावळलाय. तिथं चाललाय स्वयंपाक. मी पण स्वयंपाक करते. सगळी माझ्या मागं पळतच निघाल्या ती. आता मी आली की ज्ञानू पण आली. कशाला आली?
मी आली की बाहेर निघली तसलीच आहे तू.
चल मी चालली घरी, स्वयंपाक करायचा आहे ना.
मी गाडी चालवताना तू व्हिडिओ तरी काढते का?
हा चला असू दे.
अन्य काढताना हे चालव.
हो अण्णा काढताना काढला, ही ही गाडी चालवताना हिना व्हिडिओ काढला नाही. काय लय हिसाळाला नुसतं उगं हिसाळ करून करून दमून जायच्या ती नुसती. असं तर बाय सगळ्यांना.